हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील करवंद आहेत. सो मी करवंद कशी काढायची, कशी सुकवायची ती सगळी प्रोसेस सांगितली आहे. सो आता ही शेवटची प्रोसेस आहे, ती म्हणजे आपण करवंद सुकवून घेतले आहेत. आणि मी याआधी पण व्हिडिओमध्ये सांगितले की करवंद सुकवून झाल्यानंतर त्याला मीठ लावून छान तुम्ही बरणीमध्ये ठेवू शकता किंवा डब्यामध्ये ठेवू शकता. बरणीमध्ये ठेवलं तरी पण चांगलं आहे, डब्यामध्ये ठेवलं तरी पण चांगलं आहे. आणि पावसाळ्याचा सीझन आता आला आहे जवळ, तर तुम्ही पावसाळ्यात खाऊ शकता. सो हा रानमेवा आहे. सो इथे पूर्ण सुकवून घेतलेलं आहे बऱ्यापैकी, कारण की आता पावसाचे दिवस खूप जवळ आले, त्यामुळे ऊन पाहिजे तसं पडत नाही त्याच्यामुळे. सो हे बघा, मी पूर्ण एकदम सुकवून घेतलं आहेत. सुकवून घेतल्यानंतर पूर्ण असे हातावर चोळलेत, कारण की काय होतं, जेव्हा आपण बाहेर सुकवायला टाकतो तेव्हा धूळ वगैरे येते, वारा वगैरे असतो, त्याच्यामुळे धूळ जाऊन बसते. सो हे बघा, पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि ह्या बघा, ह्या साईडला मी पूर्ण ही धूळ आहे सगळी काढून घेतली आहे. हातावर चोळायचं आहे. आणि आत्ता ह्या डिशमध्ये हे बघा, इथे एक डिश घेतली आहे, ह्या डिशमध्ये सगळे टाकणार आहे आणि ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे आणि पूर्ण लावून आपण डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये ठेवू शकतो. सो ही सगळी पावसाळ्याची तयारी आहे. सो कोकणात करतातच. सो सगळीकडे साठे तयार झाले आहेत, त्याप्रमाणे करवंद पण. सो आता आपण ह्याला मीठ टाकणार आहोत, सगळी भरून घेणार आहोत. सो हे बघा, पूर्ण मी डिशमध्ये काढून घेतलं आहे आणि आता आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकायचं कारण म्हणजे असं की टेस्ट पण एक छान लागते आणि जास्त दिवस टिकतं पण. सो आमच्याकडे काय सगळेच खातात, त्याच्यामुळे काही नाही. असे पूर्ण लावून घ्यायचं मीठ, पूर्ण लावून घ्यायचं. हे बघा, पूर्ण चिकट आहे मीठ. असं पूर्ण सगळ्या एकमेकांना असं लावून घ्यायचं आहे, थोडक्यात ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि तुम्ही डब्यामध्ये भरू शकता. मी पूर्ण लावून घेते मीठ आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्ण मीठ लावून घेतलं आहे मी आणि आत्ता आपण डब्यात भरणार आहोत. मी इथे प्लास्टिकचा डबा घेतला आहे, तुम्ही कुठल्याही बरणी पण घेऊ शकता, असं काही नाही की डबाच घेतला पाहिजे. पण आता ही करवंद कमी आहेत त्याच्यामुळे डबाच घेतला आहे. जर करवंद जास्ती असेल तर असं काही नाही जास्त किंवा कमी, पण तुम्हाला जे वाटेल तुम्ही त्याच्यात ठेवू शकता. काचेच्या बरणीत ठेवू शकता. काचेच्या बरणीत ठेवलं तर अतिउत्तम. काचेच्या बरणीत चांगले राहतात पदार्थ, म्हणजे त्यांना काही असं होत नाही, बुरशी वगैरे येत नाही, सो चांगले राहतात. सो आता आपण इथे प्लास्टिकचा डबा घेतला आणि आता आपण डब्यात भरणार आहोत. तर आपण याच्यामध्ये पूर्ण भरून घेणार आहोत.
सो आपली करवंद भरून झाली आहेत छान अशी. आणि आत्ता तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, असं काही नाही की बाहेरच ठेवलं पाहिजे. फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, बाहेर ठेवलं तरी चालेल. आणि तुम्ही जेव्हा पावसाळा वगैरे आला की तुम्ही खाऊ शकता. सो ही एकदम सोपी पद्धत आहे आणि कोकणात सगळीकडे केली जाते. म्हणजे करवंद सुकवली जातात, मीठ लावून ठेवली जातात आणि पावसाळ्याचा सीझन एकदा स्टार्ट झाला की खातात. म्हणजे साटे असतील, परत आमसूळ असतील किंवा करवंदाचे म्हणजे मीठ लावलेले करवंद असतील, हे सगळे पदार्थ पावसाळ्यात खाल्ले जातात आणि खूप छान लागतात. सो कारण की घरगुती असतात, घरी बनवलेले असतात, त्याच्यामुळे टेस्ट येत चांगलीच असते. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सो आत्ता आपण थांबतो आहे, तोपर्यंत बाय बाय. असंच आपण एक पुढचा ब्लॉग घेऊन पुन्हा नक्की भेटू. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.